कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार.
अजून पत्ते नाही एका बायचा. पोळ्या खात्यात का काय करत्यात? देवा धर्माला जायचं वारुळाला. आ एक याय नाही आणि रेशमीचा आवरा नाही अजून. रेशमी याय ना. कवाची उभा राहिले, मुंग्या आल्या पायाला. आल्या का?
आले ना.
अगं एवढ्या वेळची काय करीत होती?
अगं पोळ्या खात होते.
पोळ्या? अगं तुला दम धीर आहे का नाही? उपास धरला होता का आज? वारुळाला पुजून येत्यात मग खात्यात. तुला दमच नाही, हाणल्या पोळ्या दाबून.
अगं काय करू, मला दमच नाही निघत. ते म्हणे ना, आधी पोटोबा मग विठोबा.
तू तर खायासाठीच जन्माला आली. अजून एक बाई आहे ना. आल्या का?
आलो आलो बाई.
बरं झालं लवकर आल्या. तीन दुपारां,
आता काय करा मग, घरातलं करावं लागतं ना.
घरातलं काम उरकून सुना आहेत का?
तुमच्यासारखे आम्हाला काय सुनबिन थोडी आहेत का?
हा तीन दुपारां,
सगळं आम्हाला एकटीलाच करावं लागतंय.
करावं लागत.
Bye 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 bye. तीन दुपारां तिसरा पारा.
हा आता चला
चला मग,
हा चला.
चला आता मग आता.
चला.
ती रेशमी याय ना माझी अजून.
अगं बाई, तुमची सून अजून नाही आली काय?
अजून नाही आली.
प्रत्येक वेळेला तर लई पुढं असती.
हा.
अगं बाय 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 बाय, नटपटा कसा असतो?
हा? असं काय नटा आहे एवढा?
मग आता नटायला कटायला नको का? मग तसंच यायचो का?
एवढा कसा काय नटापटा कशाचा एवढा?
ऐका ऐका ऐका, अशी नटन आता बघा म्हणली कुणीच दिसलं नाही पाहिजे माझ्यासारखं.
हा
हा, दोन जीवाची आहे, येडवाकडं घालायचं पटकीने यायचं.
पटकन यायचं
नाही ना.
तसं नाही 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 नाही. बघा आता
बाई, एवढं नटल्यावर नजर बिजर लागायची, हे व्हायचं असं काय?
मी ते नजरच नका सांगू, मी आहे भक्कम नजर काढायला.
हा हा
अशा तुमच्यासारख्याच खालवर बघतात म्हणून माझ्या सुनाला नजर लागती.
आमच्या काय एवढ्या नजरा वाईट नाही का तुमच्या सुनाला आमची नजर लागायला?
ला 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 ला.
रेशमे नीट चाल.
हा त्या आई ग.
रेशमे आता नको नाटक करू मागाच्या वणी, चल खाना खाना.
हा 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 आले आले आले.
कवाच्या बाया वाट बघत आहेत.
असं असतं काय कुठं नटापटा? अगं बाई, नटायचं असं असतं काय?
बघितलं का याश माझी सून किती माझी सून गोड दिसती, नजर नाही कोणाची लागाव.
असं नटतात काय कुठं इतक्या वेळ?
हा त्या सणासुदीचं नाही नाटायचं तर मग कधी नाटायचं असतं?
अहो काय दोन जीवाची आहेस, एवढं नटत येत काय दोन जीवाच्या बाईने?
ए बाई खाली बघ, पायाकड बघ.
हा
बघितलं का त्या दोन जीवाच्या बाईनी काय नटाव नाही का?
मग असं एवढं नटत येत काय कुठं?
चल
अरे लय अवघड आहे.
आता गप बसा ना, चला.
चला हा त्या डोळा का म्हणून फडफड करतोय आणि ते पण एवढा सणासुदीचा.
चला.
हा
बाया रेशमी गप बसा तू,
आता काहीतरी तर अपशकुन होणार आहे असं वाटतंय मला. आता काय करू? होय यो डोळा तुमच्यासाठीच फडफड करत असतो जेव्हा तुमच्यासोबत काहीतरी व्हायचं असतं ना.
मी घरी जाते. रेशमी मी घरी जाते.
घरी जाऊन काय व्हायचंय? फडफड तर करू राहिलाय, बंद तर नाही होऊ राहिला. आता काय करायचं? सोनं फिरवा, सोनं फिरवा लवकर. माझं फिरवा, तुमचं नकली असं
असे फटका देईन तुझ.
बरं वाटतंय पण काहीतरी आत्या तिकडे बघा.
कुठून दिवस.
रेशमे, डोळा खरंच सांगतो तुझा.
तुमचं काय खरं नाही आज.
अगो बाय, हो बाजूला म्हातारी, ये बाय बाजूला खडा.
येईन बाई, आज सणासुदीचं इकडं कुठं?
मी आले म्हणून हिवाळे काय नेला? हा वय नाही केला काय सणासुदीच्या खायला? हा मुरक्यान झुरक्या नाही मारायचे माझ्या पुढे.
केल्यात ना पोळ्या, सांगा की आत्या.
हा जातान खाऊन केल्यात पोळ्या, पण कस काय आल्या अचानक?
महत्वाचं काम आहे म्हणून आली होती.
बरं जाऊ द्या, महत्वाचे काम होत राहतील ना आता.
हा चला मग,
हा चला चला चला, हा चला.
उशीर झाला, चल.
बाई, आता तर आज काही खरं नाही. आता शिकाले होय तुम्ही.
हा पोळ्या बिळ्या करत होतो आम्ही.
काय पोळ्या खाईन होत्या.
स्वयंपाक आमचा.
आमचं तर सकाळीच झालं होय आत्या.
हा सकाळीच पहाटच उठली.
सकाळीच पोळ्या केल्या, निवद केले, तर आज किती काम केलंय मी.
सणासुदीच्या टायमाला उठती लवकर रेशमी, नाही टायमाला बॉम्बा मारावं लागतात.
ते तर हाय. तुम्ही मग इन्सल्ट करता का नेमका चांगलं बोलता ना हेच कळत नाही.
नाव घेते चांगलं ग माझी सोना, ते ऐकत नाहीत, बाहेर यायचं.
बर ग बसा ग बसा, तुमचं माग कोण आहे बघा, हळूच चाला जरा.
रेशमे तसं भिडवीत जाऊ नको.
ये येते ना काय वध वध चालले काय पळत चालू.
चला.
इन बाई, हा आज तुमच्या इन बाई तुमचं चांगला झोक जमणार आहे होय. मागच्या वर्षी काय एकमेकीला गाणे म्हणले होते, मला तर तेच आठवतंय. ह्या वर्षी ऐक नाही दान का मग?
आहे ना मग चांगलं गाणं काय आहे?
वारूळ सापडा ना कुठं मग?
कसं सापडून वारू शहरात पळा ना आणखी शहरात मुंबई पुण्याला काय वारू आहेत काय पण जायला?
हा ते पण खरं म्हणल्या.
हा
थोड्या दिवसांनी नाही सण सुद्धा बंद होत असते तर.
हे
मुंबई पुण्याला काय वारूळ आहेत का?
पण आमच्या शेतकऱ्याकडे भले मोठा डोक्या एवढा वारू वाढत असेच.
गावाकडे सगळे शहरात
आम्ही काय करू,
हा सगळं आहे
काय नाही भेटत.
बैलगाडीत घेऊन येऊ. शहराचं नका काढू, तू सर गब्बस, शहराचं नका काढू.
शहरात. हा
मुंबई पुण्याला काय वारूळ आहेत काय? पूजित सुद्धा नाही तर बाया काही.
म्हणून तर सांगते सण सुद्धा बंद होणार आहे थोड्या दिवसांनी.
म्हणून सांगते.
चला आता.
हे बघा सापडला वारू, चला चला चला. आज यांचं काय खरं नाही बाई.
रेशमे तू बाजूलाच बस, वारुळाला पुंजीत नाही.
हा
तू आली पाया पड लांबून, इकडं बस लांब.
हा का मग मी लांबच थांबू आहे.
हा थांबे.
होय, पूजा तर एवढी भारी झाली, आता सगळ्यांची होऊन जाऊ द्या ना एकदा जुगलबंदी. हा आत्या होऊन जाऊ द्या आता. इन बाई पण आहे तुमच्या. हा.
चला होऊन जाऊ द्या.
अव माझ्यापासून करायची का सुरू?
तुमच्यापासून सुरुवात करू आहे की नाही? हा, तुमच्यापासून. हा.
इथं लोळत होते तीन माकडं, एक लोळत आहे, एक गोळत आहे आणि एक येईन अंगारा घेऊन पळत आहे.
अरे बाप,
रेशमे,
बघितला का येईनीचा झटका कसा दाखल येईनीला झटका?
लईच भारी, एकच नंबर.
असंच करावं लागत होता येईन जागेवर येती, नाही तर जागेवर येत नाही येईन.
हा, जाग्यावर येते, बरोबर आहे, लईच भारी.
मग असं दाखवावं लागत आहे.
हा
माकडं काय ऐका, कानात बाळी आणि इहिनीने आज दणकून हाणल्या चार पोळ्या, म्हणून मी वाजवली टाळी.
हम्म हम्म. अगं बाय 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 बाय. चार नाही पाच पोळ्या खाते. दिसती लुकडी सुकडी येईन पण असं नाही. तुम्ही घाला ना पण आम्हाला दम पण येईन बाईचा बिया बाई आगं गाडीचा बम.
रेशमे,
काही झालं तर रेशमे, काही झालं तर रेशमे. त्यांना उत्तर द्या ना तुम्ही. व्हय.
झोक्यावर दाखव ना जोर आता. मी आणते चांगा चुंगा आणि इहिनीचं तोंड जस काय रेल्वेचा भोंगा.
अगं बाय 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 बाय.
काय खरं नाही बाई, भोंगाची आता.
लय बोलण्याचं पचवांगण येईन बाईच्या टिरीचा कलिया की अंग.
रेशमे,
मलाच का पण भांडत आहे मधी मधी? मी काय केलंय?
थोबड तोंडाचे ख्या ख्या का करती,
तुम्ही इकडून थांबा बरं, मधी हाना होता इकडून.
तिला तेवढंच पाहिजे.
आतीच्या करा हात मोकळी.
कुठं टिकार झालं वाकड. अरे, अरे, अरे. आत्या, काय खरं नाही बाई.
ए गबसा, इहिन लय गोडी मोडीची पण लय हाय आतल्या खोडीची.
लय भारी आत्या, एक नंबर जमलं.
सरक बाजूला.
हो, थांबा आता, आम्हाला बोलू द्या काही. हा, पंचमीच्या दिवशी केल्या पोळ्या, पोळ्या होत वांग, आणि 60व्या वर्षी येईन बाईला लेकरू झालं बांग.
लय भारी.
ऐका ना, तुमची येईन पाहिजे होती हे उकाना ऐकायला, चक्कर येऊनच पडली असती बाई.
60व्या वर्षी
60व्या वर्षी.
आणि बांग.
आत्या चला ना आता ते गाणं म्हणा, झोका खेळायला जायची तिथं अजून उखाणे व्हायचे तर.
हा लाव लाव
धरा की.
हात धरा.
हात लाव अलीकडे.
हा, चला.
आषाढ मासी एकादशी,
षण्मासी एकादशी,
पंचमी आली कोण्या दिशी साजने बाई,
पंचमी आली कोण्या दिवशी साजणे बाई,
पंचमी आली कोण्या दिशी साजने बाई.
पंचमी आली कोण्या दिवशी साजणे बाई.
होय, तू तर नाव नाही घेतलं.
आता घेतात ना.
हा, कशाच येते नसते का?
मग?
अगं बाई झोका.
मला काय
झोक्यासाठी असतं एवढं.
मी
मी धरला.
कुठे धरलाय? मी धरलाय, मी धरलाय, मी धरलाय, मी धरलाय.
अरे काय आता लहानपणी असायचं आत्या.
सोड,
सोडा, मला द्या आधी, मला द्या आधी झोका.
मी धरला का? पळती ए सरक, तू नाही खेळावा.
पाहिलं का?
गुगुल बाळ काय झोका खेळायला?
हा, काय म्हणलं?
त्या काय म्हणतात बघितलं का? गुगल बाळ आहे का म्हणतात.
गुगुल बाळ काय झोका खेळायला?
गुगुला आली खेळा का?
मग
म्हाताऱ्या माणसाला काय मन नाही का?
भांडण नका करू, भांडण नका करू, पाळी पाळीने
मान मान नाही, पण आता आम्हाला खेळून दे ना जरा.
सरक शाके
खेळा, दोघींनी खेळा,
ए तेच म्हणलं दोघी खेळू नका काय.
फांदी तुटून सरक बाजूला. होय रेशमे,
पाळी पाळीने खेळा, पाळी पाळीने.
मी जिंकले, शाके हरली.
अरे वा वा वा,
आता बघा बाई तुम्हीच.
नाही हरले मी, मी येतच.
ए भांडण नका करू गाड्या, आणि तर मला तरी झोका खेळू द्या.
सरक बाजूला शाके, अशी तुला टंगडीच्या मध्ये धरी ना बाजूला.
बरं आज बघू आपण सगळ्यात वरती ना कोणाचा झोका जातोय, हाय की नाही?
जातोय
काय आता लहानपणी तुम्ही झोका कसा टुंगवायचा सांगा जरा यांना.
सरक सरक बाजूला. असे बिंगवायचे, फांदीच आणायचे धरून.
डायरेक्ट फांदी मध्ये तोंडात पाला यायचा.
हा पाला.
हा. मग
तोंडात पाला धरून यायचा.
हा सरक शाके, आता मी धर.
मग
दाखव खेळून आता, खेळून दाखव आता.
आता आत्या जरा पदर खाऊन चांगला खेळा.
रेशमे हसू नको बर का.
हा नाही नाही मी नाही हसायचे, मी तुमच्या साईडने आत्या. फक्त चव घालू नका, चांगलं खेळा म्हणजे झालं. पडू नका वर जाऊन, नाही तर तिकडूनच खाली सलटी मारतान काय.
गपकी
हा, अजून पोळ्या खायच्यात घरी जाऊन. चला आत्या तुंगा जोरा जोरात. आत्यासाठी टाळ्या तरी वाजवा बाई आमच्या आत्यासाठी. बाय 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 बाय, काय खरं नाही आता. हा हा आत्या जोरात. हा कणून.
आणला त्याने पाला.
पाला कुठे आत्या? पाला पाला पाला.
मला तर नाही यायला तर आहेच नाही.
चढा चढा. ए, उतर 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 आता.
थांब ना,
होय, मला खेळायचंय मागून कुठे? नाही नाही नाही, मला खेळायचं नाही.
नाही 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 नाही, मी आलेली अगोदर. नाही, ए, उतर उतर.
येईन माग मला खेळायचं. चल हो ना. हा येईन ते काय चल आल्या खेळायला.
हा ये नाही तिकडं.
मला खेळायचं. उठे येईन, उठ उठ. मला खेळायचं आधी आता.
काय म्हाताऱ्या म्हाताऱ्या भांडू राहिला तर वय.
मला खेळायचं मागून येऊ कुठे?
आत्या उठा ना.
पडत म्हातारी पडत,
मला आता काय खेळायचंय.
नाही नाही नाही, आता ना, आता बस बस बस.
काय बाप लेकरावानी काय उठा.
हो ना, मला नाही नाही, मला खेळायचं, मला खेळायचं.
नाही नाही, चला.
होला नाही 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 नाही
नाही नाही, हो मी अगोदर आलेली.
ऐका ना शाकू मावशी, त्यांना खेळू द्या, तुम्हाला माहित नाही त्यांचा झटका कसा आहे, तुम्हाला माहित नाही अजून, खेळू द्या त्यांना.
नाही नाही. हा कसं आहे मग? हा हा होला चला
चला इकडे या, बाजूला या. आता त्यांचा झोका बघा.
बघा झोका.
या इकडं.
पदर
म्हातारी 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 आहे.
चढवा. अरे वा वा, एक नंबर.
बस.
बा एवढं वय असून हुसका नाही, एवढं वय असून वर
फुसका
काय बा धोका
टुंगीलाय.
गपना रेशमे.
चढवलाय.
आत्या जे खरं आहे ते खरं आहे. बघितलं का झोका कुठं गेलाय तो?
वा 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 वा.
म्हातारे गाणं नाही म्हणली पंचमीचा धोका.
येईन बाईला धरून ठोका.
धरून ठोका म्हणली नाही.
हा, आला पंचमीचा सण गाण गाऊ या मौजान, आला पंचमीचा सण गाण गाऊ या मौजान, आला पंचमीचा सण गाण गाऊ या मौजान, आला पंचमीचा सण गाण गाऊ या मौजान.
हो झालं. मामा झालं.
चल ग सई वारुळाला पुंजयाला जाऊ, चल ग सई वारुळाला.
आता माझा नंबर आत्या.
ए कुठं खेळती?
काय आत्या, बसून तर खेळू द्या ना.
होय शकूबाई.
बसून बसून
नको.
बसून खेळू द्या मला.
थोडं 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 पाय बी हे करून.
मला बसून खेळायची. मी बसून खेळते. मला झोका द्या बर का तुम्ही.
हा देते.
ए सरक बाजूला.
हा ग देऊन द्या ना झोका.
अगं देशीन मोठ्यानी माझी सून तिकडं त्या झाडात लटकन नातोय माझा. सरक बाजूला.
हळूच द्या, हळूच.
हो ना माग.
या कसं बघत आहेत आत्या तुम्हाला, डोळे मोठे करीत.
इडी येती.
तिचे डोळे बघून मला लय भीती वाटते आत्या. मला झोका द्या.
तिकडे नको बघत जाऊ.
हा, हळूच द्या.
ए हळूच.
हा दार.
हा हा.
कोणी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
अगं पंचमी आज हे कोणतं गाणं म्हणती?
अगं माझा नातू आहे.
लयच नाताचं कौतुक, आम्हाला नवे नातू झाले.
अगं शाके, नातू नातू म्हणती ना, पण मला लय नवल वाटतंय ग. नातवाचं नाव घेतलं मी सगळी इगरून जाते, अशी एवढी मला खुशी होती.
हा दुनियाच्या आखरी तुलाच नातू व्हायचाय.
हा हाय.
लय मजा येत असेल आधी हं? आता तरी काय चार बायका दिसतात, आधीच्या झोक्याजवळ लय बायका होय.
रेशमा लय भारी झोका चढ आहे रेशमा झोका लय भारी चाललाय.
आई हाताला फोड येत होता माझ्या.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
वय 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 बडे ताई.
आता नाही चढत,
आता
आता नाही
बस बस बस.
चढायला मग
चाललाय.
आता दम खाऊन नसतो.
गेली हवा, हवा
हवा गेली.
बडे ताईची.
गेली गेली हवा.
अगं तुला माहित नाही, पहिले आम्ही लहान होतो आहे ना शाके,
किती झोका खेळायचो.
सऱ्या झाडांना बाय कुठं बघा झोकेच, आता एक दिसत नाही.
हा.
आणि सकरुबा सकरुबा ग फेर धरायला आम्ही
सुखरोबा बी काय फेर धरायचो.
हा.
सकरुबाला
अगं झोका खेळायला लागलो का दिवसभर असं जेवायचे सुद्धा नव्हते रात बाई.
आणि
इतका झोका, हात असे लाल झुरत हात व्हायचे,
फोड येत असते.
फोड यायचे. हा,
फोड यायचे बाई, पण तरी झोका सोडत नव्हतो आम्ही.
आम्ही काय करायचो, पिणीने हळूच पाणी काढायचो आहे ना.
नाही, आधी मजा यायची. मी लहानपणी किती झोका खेळायचे,
काठीनीच मारायची. जेवायचं का नाही शक्य तुला, चल लवकर.
मी लय हसायची, मी आठवून सांगायचे काकू ही लय वाढू खेळती, मी चल म्हणत होते घरी.
एकेमेकीच्या चुगल्या लावायच्या है ना.
लय चुकल्या लावायची, मार खाय लावायची मला.
तुम्ही ना इपितरच होत्या नाहीतरी, आणि लाकडाने झोपाय जोगे सगळ्या चांगल्या आहे का माहिती? येईन बाई, येदाचं नाव घ्या का का पिवळाच गळा करून हिंडायचं निकळ. नाव घ्यावं जरा ठासून ठुसून.
घ्या आता सगळेच नाव घ्या, चला.
हे चांगलं ठासून असं घे नाव आता.
हा
शाके घेतो.
येईन बाई गारच पडली पाहिजे.
नाही, शाकू मावशीचं नाव
हा.
हा टाळी टाळी गिनाव.
ऐकायचंय आधी. शाकू मावशीचं नाव
घे शकबाई.
ऐका, कुंकवाचा करंडा मिराच्या घोळात, शामरावचं नाव घेते सवासण्याच्या मेळ्यात.
नाव घेऊन राहिल्या का धमकी देऊन राहिल्या? होय.
नाव घेतलं इनीला ठासून टोसून.
नाव तर असं घेतलंय की
आणि कोपऱ्यात बसून.
डेंजर नाव घेतलंय गाड्या, डेंजर.
नाटकात नाटक सुभद्रा हरण, विठ्ठलरावाचे नाव घेते नागपंचमीचा झोका खेळण्याचे कारण.
अरे वा वा वा, छान छान, मस्त.
चांदीचं घांगाळ आंघोळीला, जरी काठी धोतर नेसायला, चन्नाचे पाट बसायला, केसरी गण लावायला, दिलीचा आरसा पाहायला, समय मोर चांदीचे घडू पेले, त्याच्यात गंगा भागीरथीचं पाणी, उदबत्त्याचे झाडं, रांगोळी पुढं सतरंजी शोभा पण, तिथला कातबळ पुण्याचा, चुना लोणवळ्याचा, जायफळ इंदूरचं, जायपत्रिका नगरची, चिकन सुपारी मद्राची, आडकिता घुंगराचा, उषा बागणीचा, एवढे सामान एवढे ताट. आणि येईन बाई पांडुरंगासाठी मग आपण केला एवढा थाट.
बाप वा वा, काय मोठं नाव घेतलंय. म्हणलं आज थांबतच नाही येईन बाई. होय? लय भारी नाव घेतलं.
येईन कुणाची आहे? माझी.
अगं बघितलं का?
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात, नारायण पवारचा फोटो भारताच्या नकाशात.
अरे वा वा, छान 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 छान.
काळी कपिली गाय उतरली कणाला आणि महादेवाचं नाव घेते पंचमीच्या सणाला.
महादेवाच्या पिंडीला बेलवाते वाकून पांडुरंगाचं नाव घेते तुमचा मान राखून.
वा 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 वा, छान.
आता तुमच्या सगळ्यांचे नाव झालेत, आता माझं नाव ऐका. माझं नाव ऐकून ना आता तुम्ही मला फक्त भांडू नका.
नाही नाही,
नीट घे.
नीटच घेते, एकदम चांगलं घेते, लय चांगलं पाठ केलंय मी, फक्त मला भांडू नका. तुम्ही इकडून या म्हणजे कसं, आता मला भांडायची नाही.
हा,
तुमच्याकडे बघून ग बसत.
एकच ठोका.
आहे का?
हा काय नाही, ऐका बर का, ऐका.
हा ऐक.
म्हणू का आत्या?
हा म्हण.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोका, मी ओमकार रावची मांजर, ओमकार माझा बोका.
काय म्हणली?
काय बोका म्हणलं.
बोका म्हणजे का काय म्हणले दुसरी काय म्हणले काय? काय लय वकड तोंड होते. हा बोकच म्हणजे का दुसरं काय
बोकाच म्हणलं.
तुम्ही आले की ती सैरट होती.
बरी होईन मग होणारच. आईची शिकवण.
आत्या बरं जाऊ द्या ना आता, बस आला आता, भूक लागली, जायचं का घरी?
मी घेऊ का नाव?
हा घ्यायची.
आत्याचं नाव राहिलं की बाय चुकलं, आत्याने लय मोठं नाव तयार केलं असन.
बाबाचं नाव राहिलं.
बघ
लय मुरका झुरका चाललाय.
लाज
लय लाज
घेऊ का?
हा.
शाके.
घ्या, लाजू नका, घ्या.
सकाळच्या पारी, सकाळच्या पारी तुळशीला घालते पाणी, किसनराव म्हणते झोका खेळती माझी राणी.
हा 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 हा. बाई बाई बाई, आता कसं जमत आहे? हा माझ्या बोक्याला तोंड वाकडं केलं ना आता.
काय?
आता राणी राणी बघितलं का? राणी
खेळती झोका.
हो का?
लय मकड ती पण राणी.
हा, लय मग करते, लय हसती, खुदू खुदू हसती राणी.
राणी सोपं नाही. हा.
रेशमे, चल घरी.
हा. हा चला बरं, जायचं का?
चला आता चला.
असंच मी काय म्हणते, सगळ्या सणासुदीला आपण तरी सगळे जमा होत जाऊ, एक झोका बांधत जाऊन मस्त एन्जॉय करत जाऊ.
होय, तिला संगीताला बोला ना नाव घ्यायला.
काय मग काय तर दुसरं काय, सणासुदीलाच माणसं सोबत येतात हाय की नाही?
आणि
उलट तेवढं जरा मनाला शांती वाटत.
हा, मग काय बरं वाटत.
ऐक ना, आता उद्या तुमचे लेकर होत्यान, त्यांना पण सण कळायला पाहिजे, असं सुरुवात
हा
पंचमी कसं
राहू द्या.
बरोबर, नाही तर लोक उद्या विसरून जाते आणि काय सण सुद्धा होते म्हणून, बरोबर का नाही?
हा, आता ह्या पोरीला इकडे इकडे
विसरणारच लोक इकडे तू
ध्यानात राहिले.
इकडे इंजिनिअरिंग कर.
ए इकडे
विसरणारच नाही लेकरं.
मेहंदी लावली का तू?
नाही.
अगं बा, हा.
अगं कुठं लावली?
लावली तिची उमर गेली सगळी तिची.
इथं नाही लावली, इथं लावली.
अगं तुझ्या टायमाला होत, थांबा थांबा, तुझ्या टायमाला आम्ही होतो ना लहान लहान, तुझ्या एवढाले, त्यावेळेस आम्ही काय करायचो?
आत्या हिची मेहंदी बघा किती भारी आहे.
हा बघ, आज कोणता सण
हिची बघ नाही.
पहिलं म्हण.
आहे? कोणता सण आहे?
पंचमी.
पंचमीचा. त्याला विसरायचं नाही. पंचमी आली ना, पप्पाला दादाला काय म्हणायचं? झाडाला झोका बांधा, आपण वारुळाला जायचं, हे विसरायचे नाही सण. आ बर का, मम्मीला सांगायचं.
झोक्या खेळले का?
तू झोका खेळे ना?
ते संगीता हाका मारा हे करायला.
हा शान पिल्लू, मी माझ्या नातवंडांना अशी ताकीद देईन, सण रक्षाबंधन सगळं साजरा करायचा.
सगळं सगळं साजरं करायचं
आपला सण महाराष्ट्र,
आपल्या हातात असतंय आत्या,
महाराष्ट्र
आपला सण
बरोबर आहे. आपण महाराष्ट्रात राहतो, आपण सगळे सण साजरे केलेच
साजरं करायचं चालू
साजरे केले पाहिजे.
पाहिजेत, मग त्याच्यामध्ये वेगळीच मजा असती.
करायलाच पाहिजे,
आनंद किती एक दोन
हा ना
करायलाच पाहिजे.
दिवसात
मग
मग एक दोन दिवस
खूप फुल घ्यायचा.
लय भारी.
आपण कसं दोघी सासून घेतोय ना ग.
लय लय भारी.
हा आत्या ते तर हाय. ओके चला चला, लय
चला
चला आता.
छान वाटलं. परत आता भेटू दुसऱ्या सणाला.
आणि आपण कसे येईन येईन कसं घेतो. हा ते
हो, येईन तर पिंगू पिंगू बेजार करते बाया.
चला 5 पोळ्या खाणार आता, चला.
चला.